ओम सतनमो जय गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ महाराज कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूज्योती गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ चौऱ्याऐंशी दुःख आदेश लक्ष्मी निरंजन आदेश. स्वागत करतो आजच्या या विशेष भागामध्ये. आजच्या या भागामध्ये आपण येणारी नरसिंह जयंती याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भगवान नरसिंह जयंती ही येत आहे दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस, ज्या दिवशी रविवार आहे. तुम्हाला माहिती आहे की भगवान श्रीहरी विष्णूंच्या प्रमुख अवतारांमध्ये भगवान नरसिंहांचा अवतार हा मानला गेलेला आहे. इवन उग्र अवतार किंवा जेवढे अवतार होऊन गेले त्यातला अति उग्र अवतार हा नरसिंह अवतार मानला गेलेला आहे. मग भगवान नरसिंह जयंतीच्या निमित्ताने जी माहिती आजच्या भागामध्ये दिली जाणार आहे त्याच्यामध्ये भगवान नरसिंहाची पूजा असेल किंवा जे स्तोत्र असेल ते कशा रीतीने वाचले गेलं पाहिजे, किंवा नरसिंह जयंतीच्या दिवशी आपण घरामध्ये किंवा आसपास कशा रीतीने भगवान नरसिंहाची कृपा पात्र करू शकतो याबद्दल सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही आजच्या भागामध्ये केला आहे. त्यामुळे संपूर्ण भाग पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. नरसिंह जयंती याबद्दल माहिती सांगण्याच्या पूर्वी मुळामध्ये नरसिंह अवतार झाला कसा ते सर्वप्रथम आपण समजून घेऊया. पहा, पुरातन कालामध्ये आपल्याला असे वर्णन मिळते की ब्रह्मदेवाचे जे मानसपुत्र मानले गेले आहेत हे सनकादी ऋषी होते किंवा सनकादी मुनी हे ब्रह्मदेवताचे मानसपुत्र आहेत. मग हे कैलास असेल, ब्रह्मलोक असेल, तपोलोक असेल, भूलोक असेल, ह्या सर्व ठिकाणी जात असताना एके दिवशी विष्णू लोकांच्या वैकुंठामध्ये म्हणजे विष्णू लोकांमध्ये येतात. विष्णू लोकांमध्ये भगवान विष्णू म्हणजे श्रीहरीच्या दर्शनासाठी ते ज्यावेळेस आत जात असायचे किंवा जात होते त्यावेळेस भगवान विष्णूचं जे मुख्य द्वार आहे त्या द्वाराचे रक्षक म्हणजे विष्णू लोकाचे जे द्वारपाल आहेत यांचं नाव जय आणि विजय हे होते. मग यांनी या सनकादी मुनींना आतमध्ये जाण्यापासून अडवले, कारण या जय आणि विजय जे द्वारपाल होते यांच्या मतानुसार भगवान श्री हरी विष्णू हे आता शयन करत आहेत, निद्रा अवस्थेमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना डिस्टर्ब करू नये असं सनकादी ऋषींना हे बोललेले होते. परंतु आम्ही सर्व ठिकाणी जात आहोत, आम्ही ब्रह्माचे मानसपुत्र आहोत हे यांनी सांगून सुद्धा ज्यावेळेस हे द्वारपाल जय विजय नामक हे यांना आत जाऊ देत नाहीत, यांची अवहेलना करतात, त्यावेळेस हे सनकादी ऋषी या द्वारपालांना जे जय विजय होते यांना श्राप देतात की जय विजय तुम्ही स्वतः द्वारपाल असून आणि आम्ही ब्रह्मपुत्र म्हणजे थोडक्यात मानसपुत्र असून सुद्धा तुम्ही आम्हाला विष्णू देवतेच्या दर्शनाला जाऊ दिलेले नाहीये, या वैकुंठामध्ये तुम्ही अडवून धरले, त्यामुळे तुम्ही तीन जन्म राक्षस या योनीमध्ये जन्म घेचाल आणि तिन्ही जन्मामध्ये राक्षस योनीमध्ये तुम्ही भगवान श्रीहरींच्याच हातून तुमचा वध होईल असा श्राप हा सनकादी ऋषी या जय आणि विजय या दोघांना देतात. ज्यावेळेस हे भगवान विष्णूंना कळते त्यावेळेस भगवान विष्णू ह्या सनकादी ऋषींना प्रेमपूर्वक आलिंगन देतात, त्यांना आपल्या छातीशी लावतात आणि हे जे घडलेलं आहे थोडक्यामध्ये ही कथा किंवा ज्या अनुषंगाने हे भगवान श्रीहरींचीच एक लीला होती की जय विजयला भगवान विष्णूंच्या अवतार कार्यासाठी हे भूलोकामध्ये म्हणजे पृथ्वीलोकामध्ये मृत्यूलोकामध्ये यायचं योजन केलेलं होतं. बरं, आता हा जय आणि विजय यांनी राक्षस योनीमध्ये अवतार कुठे घेतले आहे ते आता सर्वप्रथम समजून घेऊया. जय विजय यांचा राक्षस योनीमधला पहिला अवतार मानला गेलेला आहे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू या दोन दैत्यांच्या नावाने.
आता हिरण्याक्ष हा जो दैत्य होता, या दैत्याने त्याच्या पराक्रमाने संपूर्ण पृथ्वी ही पाताळामध्ये, समुद्राच्या आतमध्ये नेऊन पाताळामध्ये लपवून ठेवलेली होती. पृथ्वीवरती त्राहिमाम केलं होतं. पृथ्वी नष्ट करण्याचा प्रयत्न हिरण्याक्ष या असुराने किंवा या राक्षसाने केलेला होता. याचा वध करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंनी जो अवतार धारण केला हा अवतार होता वराह स्वामींचा. वराह स्वामींनी या अवतार कार्यामध्ये हिरण्याक्ष या दैत्याचा तर वध केलाच, परंतु जी पृथ्वी सप्त पाताळामध्ये आणि समुद्राच्या आतमध्ये या हिरण्याक्षने जी लपवलेली होती ती अगदी आपल्या एका दाढेवरती बाहेर आणली आणि या पृथ्वीला, या भूमंडल थोडक्यामध्ये या संपूर्ण आकाशगंगेमध्ये स्टेबल करायचे कार्य हे भगवान श्री हरी विष्णूंच्या वराह स्वामी या अवताराने केलेलं आहे. हा प्रथम अवतार भगवान विष्णूंचा मानला गेला आहे किंवा वराह स्वामी हा अवतार तिथे प्राकट्य होतो. दुसरा अवतार जो नरसिंह भगवान यांचा झाला हा हिरण्यकश्यपू याचा वध करण्यासाठी घेण्यात आलेला होता. भक्त प्रल्हादावरती जे काही अन्याय झाला, भक्त प्रल्हादाच्या भक्ती मार्गामध्ये ज्या अनुषंगाने हिरण्यकश्यपूने पिता असून सुद्धा जे अडथळे निर्माण केले, बाधा निर्माण केली आणि हानी पोचवण्याचा जो प्रयत्न केला आणि समस्त धर्माची स्थापना किंवा धर्माची पुनर्स्थापना होण्याकरता या असुरांचा, या दैत्यांचा नाश करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंनी नरसिंहाचा अवतार एका स्तंभामधून घेतला. हा अवतार म्हणजेच नरसिंह अवतार मानला गेलेला आहे. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही हे समजून घेतो की हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे जय विजय प्रथम अवतारामध्ये होतात. ज्यावेळेस ह्या दोघांचा असुर योनीमध्ये प्रथम अवतारामध्ये वध होतो, दुसऱ्या योनीमध्ये किंवा दुसऱ्या वेळेस हे ज्यावेळेस पुन्हा जन्म घेतात असुर योनीमध्ये, तेव्हा हे रावण आणि कुंभकर्ण या रूपाने या जय विजयचा जन्म होतो, जो की असुर योनीतला आहे आणि यांचा सुद्धा वध भगवान प्रभू रामचंद्राच्या हातून होतो, हे सुद्धा तुम्ही जाणून आहात. तिसरा अवतार हा दंतवक्र आणि शिशुपाल या नावाने महाभारतामध्ये झालेला जय विजयचा उल्लेख आम्हाला सापडतो. याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णाने यांचा वध केलेला सुद्धा आपल्याला उदाहरण किंवा हे सर्व गोष्टी तुम्ही जाणून आहात. या अनुषंगाने हे अवतार कार्य जय विजयचं असुर योनीमध्ये झालेलं आहे. ज्या ज्या वेळेस असुर योनीमध्ये हे जन्म झाले आणि ज्या ज्या वेळेस भगवान श्री हरी विष्णूंनी जे अवतार घेतले हे निश्चित ह्या समस्त पृथ्वी तलावरती धर्माची पुनर्स्थापना किंवा धर्माच्या रक्षणासाठी केलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने जे नरसिंह अवतार झाले हे उग्र किंवा अति उग्र अवतार यासाठी सुद्धा मानला जातो. कारण पहा, शास्त्रामध्ये असं सुद्धा वर्णन येते की भगवान नरसिंहाच्या प्राकट्यानंतर भगवान नरसिंहाने ज्यावेळेस हिरण्यकश्यपू याचा वध केला, जो वरदान हिरण्यकश्यपूला होता त्या वरदानाची सीमारेषा पाळून त्याचा वध झाल्याच्या नंतर सुद्धा भगवान नरसिंहांचा राग किंवा क्रोध हा अनावर होत होता, तो तो शांत होत नव्हता. हा क्रोध शांत करण्याचा प्रयत्न गणेशाने केला, देवी देवतांनी केला, याचबरोबर वीरभद्र यांनी सुद्धा हा प्रयत्न केला, परंतु कुणालाही हा क्रोध हा शांत करता आलेला नव्हता. Then after मग तुम्ही हे जाणून की भक्त प्रल्हादाच्या भक्तीने किंवा त्याच्या असलेल्या मायेने, त्याने केलेल्या अर्थपुकाराने, भक्तीने भगवान नरसिंह हे शांत होतात. त्यामुळे ज्या ज्या वेळेस भक्ताच्या रक्षणाची वेळ येते किंवा जे वैष्णवी आहेत किंवा जे वैष्णव आहेत किंवा जे व्यक्तिरेखा साधू संत आहेत, जे भगवान श्री हरी विष्णूंचे उपासक आहेत, त्या सर्वच्या सर्व श्री हरी विष्णूंच्या रक्षणासाठी, सर्व वैष्णवांच्या रक्षणासाठी सर्वात पुढे अग्रेसर जर कुठला अवतार असतो किंवा जो रक्षक आहे तो आहे नरसिंह महाराज, म्हणजेच नरसिंह अवतार. त्यामुळे तुम्ही कृष्ण देवतेचं स्थान पाहिलं असेल किंवा कोणत्याही विष्णू देवतेचं स्थान पाहिलं असेल, तिथे अवश्यपणे कुठे ना कुठल्या स्वरूपामध्ये तुम्हाला नरसिंह भगवानाची प्रतिमा किंवा एका पाषाणा रूपामध्ये त्यांची पूजाही होताना अवश्यपणे दिसेल. याचं रिझन हेच आहे, धर्माच्या रक्षणासाठी, भक्तांच्या रक्षणासाठी, इतर देवी देवतांच्या रक्षणासाठी सुद्धा भगवान नरसिंह हे प्रमुख मानले गेलेले आहेत. मग आता यांना प्रसन्न करण्यासाठी केलं काय पाहिजे? पहा, तुम्ही जाणून आहात हा शेवटी उग्र किंवा अति उग्रतम अवतार हा मानला गेलेला आहे आणि भगवान नरसिंहांच्या पूजेमध्ये जे विधी विधान नियम येतात किंवा ज्या अनुषंगाने ते पाळले गेले पाहिजेत हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. थोडक्यामध्ये ज्याला आपण म्हणू जे संपूर्णपणे शुचिर्भूत अवस्थेमध्ये सोहळ्यामध्ये ज्या पूजा होतात त्या भगवान नरसिंहाच्या असतात. आणि इनडायरेक्टली असे कवच म्हणा किंवा जे भगवान नरसिंहाचे कवच सुद्धा आहेत, परंतु ते पाठ करताना सुद्धा जे काही प्रिकॉशन्स घ्यायला हवेत किंवा ज्या अनुषंगाने ते पावित्र्य असायला हवे हे सुद्धा घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग आता या दिवशी आपण केलं काय पाहिजे? सिंपल आहे की तुमच्या विभागामध्ये किंवा घराजवळ जिथे भगवान नरसिंहाचं मंदिर असेल, अनेक ठिकाणी भगवान नरसिंह आणि लक्ष्मी यांचे मंदिर एकत्रित असतात किंवा लक्ष्मी नरसिंह मंदिर या नावाने ते प्रकट असतात. त्यामुळे तुम्ही जिथे भगवान लक्ष्मी नरसिंह मंदिर असेल तिथे जाऊन या दिवशी म्हणजे दिनांक अकरा मेला जाऊन तिथे दर्शन करू शकता. जाताना आवश्यकपणे तुळशीची माळा घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. शेवटी श्रीहरी विष्णूंचे रूप आहेत आणि प्रभू श्रीहरी विष्णूंना तुळशी माला हे सर्वात प्रिय मानले गेलेले आहे. त्यामुळे जर जमलं तर तुळशीची माळा ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. तुळशीची माळा जमतच नसेल तर तुळशी पत्र किंवा तुळशी मंजिरी या अनुषंगाने काहीतरी अर्पण करण्याच्या अनुषंगाने तुम्ही ते सुद्धा घेऊन जावा. हार असेल, फळ असेल, श्रीफळ असेल या अनुषंगाने हे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. भगवान लक्ष्मी नरसिंहाला मनोभावे सहपरिवार जाऊन तुम्ही त्यांना प्रार्थना करा, पाया पडा आणि रक्षण करण्यासाठी यांची पुकारणा किंवा रक्षण करण्यासाठी यांची आर्तहाक ही मारल्या जाते. त्या अनुषंगाने नरसिंह महाराज निश्चितपणे सच्चे भक्त किंवा निष्काम असलेली भक्ती याला ते प्रसन्न सुद्धा लवकर होतात आणि साधकांचं रक्षण करणारे सुद्धा ते निश्चितपणे म्हणतात. लक्ष्मी नरसिंह मंदिर समजा नसेल अशा वेळी काय करायचं? कारण यापूर्वीच्या एका एपिसोडमध्ये विचारणा झाली होती की भगवान नरसिंहाचं मंदिर किंवा लक्ष्मी नरसिंह मंदिरच आमच्या मुळात विभागामध्ये नाही आहे, तर आम्ही कुठे जाऊ? मग जर समजा तुमच्या विभागामध्ये विठ्ठलाचं मंदिर असेल, विष्णू देवतेचं मंदिर असेल किंवा प्रभू रामचंद्राचं मंदिर असेल किंवा कृष्णाचं तर मंदिर असेल, विष्णू देवतेच्या कोणत्याही अवताराचं वर्णन किंवा अवताराचं जिथे जिथे मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊन पाया या दिवशी अवश्यपणे पडू शकता. घरामध्ये आम्ही काय करावे? घरामध्ये असलेली जी कृष्णाची मूर्ती आहे किंवा जी बालाजीची मूर्ती असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल, इव्हन विष्णूची मूर्ती असेल, यांना अवश्यपणे तुम्ही या दिवशी कमीत कमी तुळशीपत्राने मंजिरी वाहण्याचा प्रयत्न करा, जो की नरसिंह भगवानांचं स्मरण करून किंवा त्यांच्या पाया पडून वाहिलं तर त्याचं पुण्यफल हे अधिक पटीने आपल्याला प्राप्त होते.
जो घरामध्ये गोडाचा नैवेद्य असेल, दूध साखर असेल किंवा शिरा असेल, त्या अनुषंगाने तुम्ही तो सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करा. मंदिरामध्ये खास करून नैवेद्य घेऊन जात असाल तर घरामध्ये बनवलेला नैवेद्य घेऊन जाण्याचा मॅक्झिमम प्रयत्न करा. रिझन एकच आहे की घरामध्ये जे काय आपण नैवेद्य बनवतो तो देवतेप्रती आपलं समर्पण किंवा जी भाव असतो हा शुद्ध असतो. इव्हन आपण अवस्था शुद्ध अवस्थेमध्ये घरामध्ये आपण नैवेद्य हा बनवत असतो. मार्केटमध्ये किंवा इतर बेकरीमध्ये मिळणारा जो नैवेद्य आहे, थोडक्यात पेढे असेल किंवा इतर कोणतीही मिठाई असेल, हे कोणत्या सात्विक किंवा शुद्ध अवस्थेमध्ये बनलेले आहे की नाही हा सर्वात मोठा इथे प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे मी तर रिकमेंडेड करेल की तुमच्या घरातले देवता असेल किंवा मंदिरामध्ये जेवढे देवता असतात त्यांना नैवेद्य घेऊन दाखवताना सुद्धा तुम्ही घरामध्ये बनवून घेऊन गेलात तरी सुद्धा चालणारच आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी लक्ष्मी नरसिंह स्तोत्राचं पठण किंवा पाठ सुद्धा करू शकता. लक्ष्मी नरसिंह स्तोत्र हे अति प्राचीन उत्तम प्राचीन स्तोत्र आहे. खास करून या स्तोत्राची महिमा हे आगाध यासाठी सुद्धा वर्णित आहे, कारण अचानक येणारे कोणत्याही पद्धतीचे आर्थिक संकट या स्तोत्रामुळे दूर होते अशी याची ख्याती आहे. त्याचबरोबर घरातल्या सदस्यांचं रक्षण सुद्धा या स्तोत्राद्वारे होते. एक विशिष्ट पद्धती किंवा संख्येमध्ये हे ज्यावेळेस पाठ पूर्ण होतात त्यावेळेस निश्चितपणे याची प्रचिती पण येते. हे गोष्ट तेवढी सत्य किंवा खरी सुद्धा आहे की लक्ष्मी नरसिंह स्तोत्र वाचण्यासाठी थोडेसे डिफिकल्ट आहे, कारण जी संस्कृत भाषा त्याच्यामध्ये यूज केलेली आहे त्यामुळे त्याचं प्रोनाऊन्सिएशन होताना किंवा ज्या अनुषंगाने त्याचे शब्दोद्गार हे खऱ्या अर्थी झाले पाहिजेत हे सुद्धा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे थोडंसं तुम्ही हे सर्व गोष्टी यूट्यूबवरती हे अवेलेबल सुद्धा आहे लक्ष्मी नरसिंह स्तोत्र, हे थोडंसं ऐकून त्याची लय, त्याची बद्धता ह्या सर्व गोष्टी थोडंसं विचारात घेऊन तुम्ही ते करण्याचा प्रयत्न करा तर तुम्ही निश्चितपणे हे करू शकता. शेवटी पहा, नथिंग is impossible. तुम्ही विचार केला तर सर्व गोष्टी साध्य सुद्धा करू शकता आणि एखादी गोष्ट जर मनावर घेतली तर इझी असून सुद्धा ती डिफिकल्ट सुद्धा करू शकता. त्यामुळे सर्वचे सर्व सृष्टीचक्रावरती जेवढे विचार आहेत ते आपल्या विचाराच्या अधीन आहेत. त्यामुळे ज्याला आपण म्हणू की शांत वृत्तीने आणि शांत पद्धतीने जेवढे कार्य आपण करत जाऊ याला यश हे हमखासपणे येते. त्यामुळे आशा आहे याच्या या भागामध्ये जो मी प्रयत्न केला तुम्हाला नरसिंह भगवान यांच्याबद्दल माहिती देण्याचा किंवा जो आता नरसिंह भगवानांचा प्रकट दिन येत आहे दिनांक अकरा मे या दिवशी, या दिवशी तुम्ही अवश्यपणे यथाशक्ती तुम्हाला जशी जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे प्रयत्न करा, ह्या साध्या सोप्या गोष्टी आहेत परंतु अवश्यपणे फॉलो करण्याचा. इवन मंदिरामध्ये सुद्धा मी जसं की म्हटलं की आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीने महिन्यातून एक वेळा तरी जवळपास असलेले जे मंदिर तुम्हाला अवेलेबल होईल, देवीचं असो, देवतेचं असो, मग भगवान शंकराचे असो किंवा विष्णूचे असो, तुम्ही जाण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. कारण पहा, मुळामध्ये मंदिरामध्ये जाण्यासाठी सुद्धा आपल्याला घरामध्ये असून सर्व एकत्र घरातले लोक मंदिरामध्ये पाया पडायला जाण्यासाठी सुद्धा योग यावा लागतो अशी वर्तमान स्थितीमध्ये परिस्थिती आहे. खूप असे कमी घरं किंवा खूप असे कमी गृहस्थ आहेत जे डेली मंदिरामध्ये जातात किंवा महिन्यातनं एकदा का होईना आपले सहपरिवार मंदिरामध्ये जातात. त्यामुळे हे गोष्टी फॉलो करण्याचा प्रयत्न करा. तेव्हाच कुठे आपल्याबरोबर आपल्या घरामध्ये वाढत असलेल्या पिढीला आणि हिंदू धर्म, सनातन संस्कृती याचं नॉलेज म्हणा किंवा याचं ज्ञान म्हणा किंवा हे संस्कार म्हणा हे आपल्याबरोबर इतरांवरती सुद्धा पडायला निश्चितपणे मदत होईल. जेवढे गुरु आहेत, जेवढे साधू संत आहेत त्यांचा संघ सुद्धा अवश्य करा. किंवा ज्या अनुषंगाने ही माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, हिंदू धर्माची ध्वज हे पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत, तुम्ही आम्ही सुद्धा याचे साक्षी बनूयात आणि आपण एकमेकाला सहाय्य करूनच ही ध्वज, ही पताका पुढे घेऊन जाऊयात.
भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.